हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आता हा शारदीय नवरात्री उत्सवांचा नवरात्री उत्सव चालू झालेला आहे आणि या नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला अत्यंत प्रभावशाली अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी एक सुपारीचा उपाय करायचा आहे. तर बघा, 3 ऑक्टोबर वार गुरुवार रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक घरामध्ये घटस्थापना देखील झालेली आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची म्हणजे आई भगवतीची सेवा करायची असते आणि वर्षातून हे 9 दिवस जे असतात तर ते आपल्यासाठी तसेच आई भगवतीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचे, कारण आपल्या घराचं कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी आपण आपल्या कुलदेवीची सेवा, उपासना, आराधना करत असतो. तसेच तिच्याप्रती हे ऋण व्यक्त करण्यासाठी हे नवरात्रीचे 9 दिवस अतिशय फलदायी मानले जातात. त्याचबरोबर या नवरात्रीच्या काळामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ करतो, त्याचबरोबर नवार्णव मंत्राची कोणी कोणी सेवा करते. देवीच्या अनेक सेवा उपासना या नवरात्रीच्या काळामध्ये केल्या जातात आणि आई भगवती आपल्याला त्याचं इच्छित फळही प्राप्त करून देत असते. पण आपण जर या नवरात्रीच्या काळामध्ये काही उपाय सेवा केल्या तर त्याचं पुण्यफळही आपल्याला अधिक पटीने मिळत असतं. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आता तुम्ही जर घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर घटस्थापनेजवळ हा उपाय तुम्ही करायचा आहे किंवा घटस्थापना जर आता केलेली नसेल तर देवघरामध्येही हा उपाय केला तरीही चालेल. तर उपाय तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केव्हाही उपाय करू शकता. आता तुम्हाला सुतक मासिक धर्म चालू असेल तर उपाय करू नका. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण जर आपण खूप कष्ट मेहनत करूनही आपल्या कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा आलेला पैसा हा स्थिर स्वरूपात घरामध्ये टिकून राहत नसेल, यांना त्या कारणाने हा आजारपणासाठी खर्च होऊन जातो, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नाही किंवा आपण कोणत्याही कामासाठी प्रयत्न करतो तर ते काम आपलं पूर्ण होत नाही, मध्येच काही ना काही अडचणी समस्या निर्माण होतात. घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा, तसेच घरातील गरिबी दारिद्र्य दुःख दूर व्हावं यासाठी हा नवरात्रीमध्ये उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी फक्त 3 वस्तू लागणार आहे आणि उपाय करताना पूर्ण, पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. याचा तुम्हाला नक्कीच लाभ हा दिसून येईल. फक्त शुद्ध भक्तीने आणि अंतःकरणापासून उपाय करायचा आहे, कारण एखाद्या वेळेस आपली इच्छा मोठी असेल तर थोडा वेळ लागू शकतो, परंतु उशिराने का होईना पण आपल्याला त्या कष्टाचं, सेवेचं, उपायांचं फळ हे मिळतच असतं. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी आपल्याला आपण पूजेमध्ये वापरतो ती सुपारी घ्यायची आहे. गोल सुपारी, सुपारी चांगली पाहून घ्यायची आहे. अगदी कडक सुपारी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण ज्या पूजेमध्ये घरात पूजा करतो तर आपल्या घरामध्ये आपण त्या सुपाऱ्या ठेवत असतो सामान, तर ती सुपारी आपल्याला घ्यायची नाही. दुकानातून आपल्याला अगदी नवीनच सुपारी आणायची आहे. त्यानंतर आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहे, फूल असलेल्या. लवंगा ही कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अगदी छानपैकी आपल्याला फूल असलेल्या 5 लवंगा घ्यायच्या आहे. 5 हिरवी वेलची घ्यायची आहे. वेलची ही फुटलेली तुटलेली नसावी. ही वेलची म्हणजे वेलदोडा, कोणी वेलची म्हणतं वेलदोडा म्हणतं, तर 5 वेलची आपल्याला लागणार आहे. परत एकदा सांगते, 1 सुपारी, 5 लवंगा आणि 5 वेलची आपल्याला अशा 3 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. सोबतच एक लाल रंगाचा नवीन आपल्याला कपडा देखील यासाठी लागणार आहे. ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला आपल्या देवासमोर बसायचं आहे. आसनावरती बसून उपाय करायचा. देवांना धूप दीप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण कोणतीही सेवा उपाय अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत लवकर पोचते. तर उपाय शक्यतो संध्याकाळी 6च्या नंतरच करावा. माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते त्यावेळेला आपल्याला करायचं आहे, किंवा तुम्हाला जर शक्य होत नसेल संध्याकाळी करायला तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही करू शकता. ह्या तिन्ही वस्तू आपल्याला देवासमोर बसून आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन बसायचं आहे, कारण आपल्याला ह्या वस्तामध्ये घेऊन आपल्याला त्या अभिमंत्रित करायच्या आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर नवार्णव मंत्र कसा? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं आपल्याला 108 वेळा पठण करायचं आहे, मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. एक वेळा आपल्या 16 वेळा आपल्याला श्री सुक्तम पठण करायचं आहे. ह्या सेवा आपल्याला त्या हातामध्ये घेऊन करायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल हातामध्ये घेऊन माळ कशी जपावी, तर तुम्ही 108 काही शेंगदाणे घ्या किंवा फुलं घ्या, एका प्लेटीमध्ये तुम्ही ते टाकू शकता, पण आपल्याला त्या हातामध्येच घ्यायचं आहे. तुम्हाला जर नसेलच शक्य होत तर तुम्ही त्या वस्तू देवासमोर प्लेटीमध्ये ठेवल्या आणि आपला हात ठेवला तरीही चालेल. आता तुम्ही तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करायचं आहे. या तीन सेवा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आपली सेवा करून झाल्यावरती या वस्तू त्या लाल कपड्यामध्ये बांधून देवीसमोर आपल्याला रात्रभर तशाच ठेवायच्या आहे. आता तुम्ही जर घटस्थापनेजवळ हा उपाय करत असाल तर घटस्थापनेजवळ ठेवायचा आहे किंवा देवघरासमोर जर करत असाल तर देवघरामध्ये आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असतो, तर त्या फोटोसमोर तुम्हाला रात्रभर ती पोटली तशीच ठेवायची आहे. आणि आपल्याला एकदा परत धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आई भगवतीला मनापासून प्रार्थना करायची की मी माझ्या इच्छेसाठी ही सेवा व उपाय केला आहे, तर मला याचा फायदा होऊ दे, माझ्या घरामध्ये आलेला पैसा स्थिर स्वरूपात अखंड राहू दे, माझ्या पतीची मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभराट होऊ दे, अशी आई भगवतीला कळकळीने प्रार्थना करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ झाल्यावरती देवांना आपल्याला नमस्कार करून धूप दीप ओवाळून आपल्याला ती पोटली आपल्या उजव्या हाताने उचलून घ्यायची आहे आणि आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तुमचा जर छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी आपल्याला गल्ल्यामध्ये तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हा उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, कारण नवरात्रीच्या काळामध्ये आई भगवती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळे आपण केलेल्या सेवेचा उपायांचा आपल्याला नक्कीच लवकरात लवकर फायदा होतो, फलप्राप्तीही होते. आपण हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील पैशाविषयीच्या सर्व अडचणी नक्कीच हळूहळू कमी होत जातील आणि आपल्या घरातील गरिबी, दारिद्र्य, दुःख हे दूर होण्यास मदत होते. ही पोटली आता किती दिवस ठेवायची आहे, तर ही पोटली तुम्हाला जोपर्यंत त्या वस्तू खराब होणार नाही, आता आपल्याला कळतंच, जर त्या पोटलीमधून जर असं काही गळायला लागलं भुसासारखं तर ती खराब झाल्याच्या नंतर तुम्ही त्या वस्तू आपल्या घरामध्ये जर झाडं लावलेली असेल तर त्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही विसर्जित करा, किंवा नाही खराब झाल्या तर पुढच्या नवरात्रीपर्यंत मग आई भगवतीचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून आपल्याला ती पोटली आपल्या कपाटामध्ये तशीच ठेवायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ नक्की शेअर करत जा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.